उत्तर प्रदेशातील गंगा, यमुना व अदृश्य झालेली सरस्वती या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेल्या prayagraj नगरीत यंदा महाकुंभ मेळा होत आहे. मकर संक्रांतीच्या दिवसापासून म्हणजेच तेरा जानेवारीपासून हा महाकुंभ मेळा सुरू होत आहे. जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळावा असलेला हा महाकुंभ मेळावा पंधरा किलोमीटरच्या परिघात सुमारे पंचेचाळीस दिवस चालणार आहे. कुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी देशभरातून भाविक दाखल होत असतात. गेल्या काही वर्षांपासून कुंभमेळ्यात दाखल होण्यासाठी परदेशातून साधू भाविक देखील येत असतात. महाकुंभ मेळा सुरू होत असताना देशभरात मात्र एकच चर्चा सुरू आहे, नागा साधूंची. कुंभमेळा आला की नागा साधूंच्या झुंडी महापर्व काळात दाखल होतात. नागा साधू शरीरावर भस्म फासून हातात डमरू वाजवत नाचत गाणी म्हणताना कुंभमेळ्यात दिसतात. या नागा साधूंनी परक्यांविरोधात लढाईत भाग घेतल्याचं बोललं जातं. या महाकुंभ मेळाव्यात येणारे naga sadhu कोण असतात? naga sadhu अर्धकुंभ, महाकुंभ येथे मोठ्या प्रमाणात दिसतात. मात्र कुंभमेळा संपल्यानंतर ते नेमके काय करतात, कुठे जातात, काय खातात याविषयी सर्वांनाच उत्सुकता असते. नागा साधूंचं जीवन एकूणच रहस्यमय घटनांनी भरलेलं आहे. यावर अनेकांनी डॉक्युमेंटरी देखील बनवलेले आहेत. आपण आज या व्हिडिओमधून याच नागा साधूंबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. अर्धकुंभ असो, पूर्णकुंभ असो की महाकुंभ, प्रत्येक वेळी कुंभात जमणारे naga sadhu हा कुतूहलाचा विषय राहतो. नागा साधूंशिवाय कुंभाची कल्पनाच करता येत नाही. कुंभकाळात naga sadhu विविध आखाड्यांमध्ये अमृत स्नान करतात. नागा साधूंचे धर्मरक्षणाचे कार्य आपण अनेकदा ऐकले असेल. जेव्हा जेव्हा धर्म वाचवण्याचे शेवटचे प्रयत्न निष्फळ ठरले तेव्हा नागा साधूंनी केवळ शस्त्रांचाच वापर केला नाही, तर धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी आपला जीव देऊन किंवा घेऊन धर्माचे रक्षण केल्याचं सांगितलं जातं. असं म्हटलं जातं की आठव्या शतकात सनातन धर्माच्या श्रद्धा आणि मंदिरं सातत्यानं नष्ट होत असताना आदिगुरु शंकराचार्यांनी चार मठ स्थापन केले. तेथून त्यांनी सनातन धर्माच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारली. सनातन परंपरांचे रक्षण करण्यासाठी केवळ धर्मग्रंथच पुरेसे नाहीत, शस्त्रेही आवश्यक आहेत, अशी आवश्यकता त्यावेळी आदिगुरु शंकराचार्यांना जाणवली. मग त्यांनी आखाडा परंपरा सुरू केली, ज्यात धर्माच्या रक्षणासाठी मरण पावलेल्या तपस्वींनी प्रशिक्षण घेणं सुरू केलं. नागा साधूंना त्या आखाड्यांचे धर्मरक्षक मानले जाते. naga sadhu नेहमी धर्मासाठी कठोर संघर्ष करतात आणि त्यांची तपश्चर्या चालू ठेवतात. पण स्वातंत्र्यानंतर नागा साधूंनी शस्त्र न घेण्याचा निर्णय घेतला. तरी आज या साधूंना त्यांच्या गुरूंकडून शस्त्र वापरायला शिकवलं जातं. असं म्हटलं जातं की दैवी naga sadhu तपश्चर्या करून आपलं जीवन अद्भुत बनवतात. मातीनं गुंडाळलेलं शरीर आणि अंगावर भगवे कपडे ही त्यांची ओळख आहे. तसेच कपाळावर त्रिपुंड, गळ्यात रुद्राक्ष आणि हातात त्रिशूळ असा त्यांचा वेश असतो. पण मंडळी, naga sadhu होणं हा काही सोपा प्रकार नाही. naga sadhu होण्यासाठी फार कष्ट करावे लागतात. यासाठी आधी नागा आखाडा इथे जावं लागतं. आखाडा ज्याला naga sadhu व्हायचे त्याच्याबद्दल सविस्तर माहिती घेतो. त्यानंतर त्याची प्राथमिक परीक्षा घेण्यात येते. आखाड्यामधील साधूंना जर वाटलं की हा व्यक्ती naga sadhu होऊ शकतो तरच त्याला पुढील परीक्षेसाठी पाठवलं जातं. यामध्ये ब्रह्मचर्य, वैराग, धर्म आणि इतरांची दीक्षा देण्यात येते. त्यानंतरच त्याला पुढे पाठवण्यात येतं. दीक्षा घेण्याचा कालावधी हा एक वर्ष ते बारा वर्षांपर्यंत असू शकतो. naga sadhu होण्यासाठी दुसरी पायरी म्हणजे मुंडनविधी.
त्यानंतर त्यांच्याकडून पिंडदान देखील करून घेण्यात येतं. पिंडदान म्हणजे आपल्या सर्व नातेवाईकांवर पाणी सोडणे होय. त्यानंतर स्वतःचे श्राद्ध देखील करायचे असते. अनेकदा कुंभकाळातही naga sadhu बनवले जातात आणि त्या ठिकाणानुसार या नागासाधूंना वेगवेगळी नावं दिली जातात. प्रयागराजच्या कुंभात जो naga sadhu होतो त्याला नागा, उज्जैनमध्ये खुनी नागा, हरिद्वारमध्ये बर्फानी नागा आणि नाशिकमध्ये खिचडिया नागा बनतो त्याला नागा म्हणतात. मागच्या व्हिडिओमध्ये ही आपण माहिती पाहिलीच आहे. नागा बनण्यासाठी दीक्षा घेतल्यानंतर साधूंनाही पसंतीच्या आधारावर पदं दिली जातात. या साधूंकडे कोतवाल, पुजारी, बडा कोतवाल, भंडारी, कोठारी, बडा कोठारी, महंत आणि सचिव ही पदे आहेत. यापैकी सचिव हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. नागा दीक्षा देताना दरम्यान दोन प्रकारचे naga sadhu तयार केले जातात. एक दिगंबर naga sadhu, दुसरा श्री दिगंबर naga sadhu. दिगंबरा naga sadhu हा लंगोटीशिवाय दुसरे कपडे घालत नाही, तर श्री दिगंबराकडून दीक्षा घेणारे साधू पूर्णपणे नग्न राहतात. श्री दिगंबर naga sadhu बनणं ही सर्वात कठीण गोष्ट मानली जाते, कारण त्याग आणि ब्रह्मचर्याला नेहमी चिकटून राहण्यासाठी त्याच्या सर्व इंद्रियांचा नाश होतो. जे साधू नग्न राहतात, अंगभर राख घासतात, त्याची दोन कारण आहेत. एक म्हणजे भस्म हे मृत्यूचं प्रतीक आहे, दुसरं म्हणजे राख हे एक आवरण म्हणून काम करतं, जेणेकरून जवळ येणाऱ्या भक्तांना कोणत्याही प्रकारचा संकोच वाटू नये. बहुतेक naga sadhu हे जगतपिता शिव आणि शक्तीचे उपासक असतात. नागासाधूंच्या अंगाला भस्म लावलेले असते. हे भस्म चितेचे असते. चितेची राख शुद्ध करून naga sadhu ती आपल्या अंगाला लावत असतात. naga sadhu हे दिवसातून केवळ एकच वेळेस जेवण करतात. एकच वेळेस जेवण म्हणजे पोट भरून खाऊन घ्यायचं, नंतर दिवसभर काहीही खायचं नाही. या काळात ते कंदमुळं, फळं, फुलं आणि झाडांची पानंही खातात, तर कधी भिक्षा मागून आणलेलं खातात. जे मिळेल ते चांगलं वाईट न मानता नागासाधूंना खावं लागतं. त्यातही सात घरांमध्येच त्यांना भिक्षा मागता येते. घरदार प्रपंच सोडून संन्यासी झाल्यानंतर नागासाधूंना आयुष्य आरामी जीवन जगता येत नाही. त्यांना पलंग खाट यावर झोपता येत नाही. त्यांना अनेक कठोर नियम पाळावे लागतात. स्वतःची ओळख लपवून ठेवावी लागते. आता अनेकांना हा प्रश्न पडतो की कुंभमेळ्यासाठी हजारोंच्या संख्येने येणारे naga sadhu कुंभमेळ्यानंतर कुठे जातात, कुठे राहतात? तर naga sadhu हे कुंभमेळा झाल्यानंतर आखाड्यातील सर्वाधिक naga sadhu हे हिमालय, काशी, गुजरात, उत्तराखंडमध्ये राहतात. या ठिकाणी पर्वतीय भागात फिरताना त्यांचे अनेक आश्रम दिसतात. सर्व naga sadhu एकांतासाठी गाव शहरापासून दूर गुहेत तपस्या करतात. तसंच ठराविक काळाने ते आपली जागाही बदलत राहतात. naga sadhu एका गुहेत काही वर्षच राहतात, त्यानंतर ते दुसऱ्या ठिकाणी जातात. त्यामुळे त्यांचा ठाव ठिकाणा शोधणं कठीण असतं. यात अनेक संन्यासी कपडे घालून आणि निर्वस्त्रावस्थेतही तपस्या करतात. ते नेहमीच भोलेनाथाच्या भक्तीत रममाण झालेले असतात. अनेक naga sadhu जंगलात फिरत फिरत काही वर्ष बाहेर काढतात आणि थेट कुंभमेळ्यालाच हजर होतात. naga sadhu अनेकदा जंगलातील रस्त्याने प्रवास करतात. त्यातही रात्रीच्या वेळी हा प्रवास केला जातो. यावेळी ते कधीही गाव शहरातून जात नाहीत. रात्री प्रवास आणि दिवसा गुहेत, यामुळे ते कुंभमेळा झाल्यानंतर फारसे कोणाच्या नजरेला पडत नाहीत. काही naga sadhu हे एकटेच प्रवास करतात, तर काही साधू झुंडीने राहतात. साधूंच्या आखाडा परंपरेनुसार प्रत्येक आखाड्यात एक कोतवाल असतो. दीक्षा पूर्ण झाल्यानंतर naga sadhu आखाडा सोडून जंगलात राहतात. त्यानंतर साधू आणि आखाडा यांच्यात समन्वय साधण्याचं काम कोतवाल करतात.
जेव्हा कुंभ किंवा अर्धकुंभाचं पर्व असतं त्यावेळी कोतवाल नागा साधूंना सूचना पोहोचवतात. त्याशिवाय इतरही सूचना कोतवालामार्फत साधूंना दिल्या जातात. कुंभमेळा संपल्यानंतर अनेक साधू हे जंगलात भटकत असतात. जंगलात त्यांना कशाचीही भीती वाटत नाही. त्यांचं मन आणि शरीर तेवढं कणखर बनलं असतं. तिथे सर्व ते गोष्टींवर मात करू शकतात असं सांगितलं जातं. तर मंडळी, आपल्या भारतामध्ये अनन्यसाधारण महत्व असलेल्या या कुंभमेळ्याच्या धार्मिक सोहळ्यात आपले वेगळं अस्तित्व दाखवून देणाऱ्या व खडतर आयुष्य जगणाऱ्या या नागा साधूंबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.